कढाईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं. त्यामध्ये मोहरी, जिरे, ठेचून घेतलेला लसूण आणि कढीपत्ता घालायचा. हे सर्व छान असं परतून घ्यायचं. एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालून कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. 200 ग्रॅम गवार घेतलेली आहे, स्वच्छ धुवून निसून ती यामध्ये घालून घ्यायची. लगेच चवीनुसार मीठ घालायचं आणि ही तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. अर्धा चमचा हळद घालून छान असं मिक्स करायचं आणि झाकण ठेवून ही भाजी वाफेवरती 9 ते 10 मिनिटांसाठी शिजून घ्यायची. तोपर्यंत वाटण तयार करायचं. हिरवी मिरची किंवा लाल मिरची घ्यायची, त्यामध्ये शेंगदाणे घालून छान असं जाडसर वाटण तयार करायचं. 9 ते 10 मिनिटांनंतर गवार छान अशी शिजली जाते. यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व छान असं परतून घ्यायचं. सकाळच्या घाई गडबडीत फक्त 10 मिनिटात ही भाजी बनून तयार होते आणि चवीला भन्नाट लागते. तर करून बघा. Please like, share and subscribe my channel.